Pune digital मीडियामध्ये आपलं स्वागत आहे. मी महाराष्ट्र प्रतिनिधी गुजरात परदेशी सांबरे, माझे समोर एक कॅमेरामॅन साहिल परदेशी सांबरे.
यांच्यातर्फे
आज आपण तळजाई वासात येथे yedeshwari प्रतिष्ठान ट्रस्टच्या अध्यक्ष माननीय श्री, नाव सांगा आपलं.
नमस्कार, मी समाधान हरिभाऊ खंडाळे.
अच्छा, किती वर्षापासून आपण मंडळ चालवत आहे?
आपण साधारण स्थापना जी आहे 1996 मधले आहे आणि स्थापना आमच्या वडिलांच्या हस्ते हरिभाऊ एकनाथ खंडाळे यांच्या हस्ते स्थापना झालेली आणि आता त्यानंतर पूर्ण वर्ष आपण हे कंटिन्यू करतो.
हा, कोणा हस्ते आपण स्थापना केली? हा, अच्छा, तर मग आपण नवरात्रामध्ये 9 दिवसामध्ये कोणते कोणते कार्यक्रम राबवतात आणि आरती किती वाजता येते? जो आपण हा जनसमुदाय पाहतोय हा भक्तांचा, असं वाटतंय की आपण yedeshwari मंदिरातच आहोत, अशी ही जत्रा भरलेली आहे.
हो हो, अगदी बरोबर.
आणि या जत्रेमध्ये आपण पाहत आहोत की तिन्ही बाजूचा जो चौक भरलेला आहे तो पूर्ण जत्रे व्यापलेला आणि जत्रा ही असल्यामुळे असं वाटतंय येडेश्वरीच्या आपण गडावर चाललेलो आहे असं वाटतंय.
जे आपल्याला अगदी बरोबर, अगदी बरोबर.
तर आपण हे नवरात्रामध्ये आपण कोणत्या कोणत्या कार्यक्रमाची रूपरेषा ती सांगा.
आपण नवरात्रीमध्ये पूर्ण महिलांसाठी पूर्ण दांडिया, नवरात्रामध्ये आपण पूर्ण महिलांसाठी सातवी आरती म्हणून त्यांना आपण दिलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, आरतीमध्ये मोठा आपण महिलांसाठी जास्त प्राधान्य दिलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जनसेवेमध्ये ज्यावेळेस आपण स्थापना झालेली आहे तेव्हापासून एवढी पब्लिक जास्त येते.
मंडळाच्या माध्यमातून कार्यक्रम जे आहेत तर आपण त्यांना खिचडी किंवा प्रसादाच्या माध्यमातून हे आणि दसऱ्याला कोणता कार्यक्रम होतो त्याच्यानंतर आपण जे कोजागिरी पौर्णिमा करतो त्याविषयीची रूपरेषा सांगा.
हो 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 आपलं आपल्या दसऱ्यामध्ये ना आपल्या देवीचा विडा असतो, पानाचा विडा असतो, साधारण 1,500 ते 2,000 पानाचा विडा असतो. त्यानंतर तो विडा आपण देवीला दाखवला जातो.
2-2.5 हजाराचा पानाचा विडा.
पानाचा, हो पानं, हो. आणि तो विडा आपण दाखवल्यानंतर सर्व जे आपल्याकडे येतात लोक आपण त्यांना पूर्ण वाटला जातो. आणि विडा, हो हो
तो विडा, पानाचा विडा जो आहे तो देवीला म्हणजे समोर ठेवला जातो का
हो, अगदी समोर ठेवून मग बाकीच्या लोकांना भक्तांना दिला जातो.
भक्तांना तो प्रसाद म्हणून वाटप करण्यात येतो?
हो बरोबर.
पानाचा विडा आपण जे भक्तगणांना हा वाटप करण्यात येतो प्रसादाच्या माध्यमातून, तो कधी?
हो, महाप्रसाद म्हणून तो दिला जातो. ते दसऱ्या दिवशी देतो आपण. हो.
दसऱ्याच्या दिवशी. आणि कोजागिरीला
आणि कोजागिरीला आपल्याकडे महाप्रसाद म्हणून मोठा काय जेवण वगैरे असतं. त्यानंतर रात्री 11:30 ते 12 दरम्यान 200 लिटर दुधाच्या पुढं म्हणजे साधारण 2000 त्या जवळपास दूध जातं, ते आपण ते पूर्ण वाटलं जातो.
अरे भैया म्हणजे महाप्रसादाच्या माध्यमातून देवीच्या समोर.
महाप्रसाद म्हणून माध्यमातून ते दूधही देवीच्या वाटलं जातं याच इथे.
अच्छा, म्हणजे याच इथंच.
हो.
अच्छा, धन्यवाद आपण Pune Digital Media ला माहिती दिल्याबद्दल. सामाजिक कार्यकर्ते RPIचे खंडाळे, अमोलजी खंडाळे हे आपले मनोगत व्यक्त करतील आणि या yedeshwari देवीच्या माध्यमातून त्यांनी जो उपवास धरलाय आणि जे आज जो जनसमुदाय पाहतोय आपण त्याविषयी अमोलजी आपलं Pune Digital Media मध्ये आपलं स्वागत आहे. आपण या 9 दिवसाची रूपरेषा काय त्याविषयी माहिती द्या.
या ठिकाणी yedeshwari प्रतिष्ठान ट्रस्ट पुणे तळजाई वसाहत खंडाळे चौकात या ठिकाणी हरिभाऊ एकनाथ खंडाळे आमचे चुलते त्यांनी ही देवी स्थापन केलेली होती 1996 मध्ये. तिथून जी परंपरा आज चालू झालेली आहे. या ठिकाणी आम्ही 9 दिवस पहिल्या दिवशी मिरवणूक काढत असतो भव्य जोरामध्ये. नंतर दुसऱ्या दिवशी आराध्यांचा इथं कार्यक्रम होतो. तिसऱ्या दिवशी लहान मुलांचा संगीत खुर्च्यांचा कार्यक्रम होतो. नंतर विविध इथं स्पर्धा होतात आणि नंतर मान्यवर आपल्या भागातले जे मान्यवर त्यांची आरती होती. आजी माजी आमदार खासदार नगरसेवक इथं आरती होती. नंतर पाचव्या दिवशी कार्यकर्त्यांची आरती आणि सातव्या दिवशी ज्या महिला आहेत या ठिकाणी ज्या हडपसर असेल, तळजा असेल, कात्रज असेल, अप्पर इंदिरानगर, शिवाजीनगर, yedeshwari, उस्मानाबाद या ठिकाणचं देवस्थान जे आहे तिकडून पुण्यामध्ये पहिले स्थान हे आपल्या तळजाई वसाहत खंडाळे चौकामध्ये आहे. आणि या भागातील सर्व बरोबर 7:30 ते 8 वाजता आमची आरती सुरुवात होती.
आज सातवी माळ आहे, तर सातव्या माळेनिमित्त आपण सांगू शकताय.
या ठिकाणी सातव्या माळेला हा कडकण्याचा म्हणून एक इनी फणी आणि कडकण्याचे 7 निवद या अशा महिला तिथं आणून बांधत असतात, देवीला अर्पण करत असतात.
अच्छा, अजून काय पणाला ही पावणारी आपली जी देवी आहे तर आपण पुढच्या वर्षापर्यंत आपल्या मंडळाच्या वतीनं असं काय पण केलेलं आहे का?
हा, या ठिकाणी अनेक भक्त येतात, देवीला नवस करतात आणि ते नवस पुढच्या वर्षी त्यांचा नवस फेडण्यासाठी ती साडी चोळी असन, पाळणा असन, घंटे असन, देवीला हार असन, नथ असन, ते या ठिकाणी अर्पण करतात.
अच्छा, जय yedeshwari माता की आई राजा उदय उदय.
आई राजा उदे.
धन्यवाद सर.